चोरीची प्रॉपर्टी खरेदी करणे कधी गुन्हा होत नाही. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. आपण बऱ्याच वेळा पाहतो की एखादी चोरीची मिळकत खरेदी घेतली किंवा कमी रकमेमध्ये घेतली किंवा एखादी वस्तू असेल, वाहन असेल आणि ते चोरीचे असेल तर ज्या व्यक्तीने ती खरेदी केली, ज्या व्यक्तीच्या ती ताब्यामध्ये आहे त्याच्याकडून ती जप्त केली जाते आणि त्यालासुद्धा आरोपी म्हणून केसमध्ये सहभागी केले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की चोरीची प्रॉपर्टी घेणे कधी गुन्हा होत नाही. तर अनेक वेळा आपण सेकंड हँड वस्तू घेतो. सराफ व्यापारी हे एखाद्या ग्राहकाने सोने विक्रीसाठी आणल्यानंतर ते घेतात. मोबाईल, वाहने तसेच इतर वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बऱ्याच वेळा अनोळखी व्यक्तीकडून खरेदी केल्या जातात. विक्री करणारा व्यक्ती हा कधी वस्तूची पावती किंवा मालकीचा कागद नाही असे म्हणतो, तर कधी बनावट पावत्या तयार करून आणून वरील प्रकारच्या वस्तू विक्री करण्याचा प्रयत्न करतो. कधीकधी एखादी वस्तू बाजारभावापेक्षा कमी किमतीमध्ये मिळते म्हणून आपण पावती न मागता जाणून बुजून खरेदी करतो आणि त्या वस्तू किंवा वाहने ही चोरीची असतात. जेव्हा त्याबाबत गुन्हा दाखल केला जातो आणि त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये पोलीस आरोपीला अटक करतात, त्यावेळी आरोपी हे पोलिसांना त्यांनी चोरीची वस्तू कोठे विक्री केली त्या व्यक्तीचे व दुकानाचे नाव सांगतात. जेव्हा चोरीची वस्तू आरोपीने ज्या व्यक्तीला किंवा ज्या दुकानदाराला विक्री केलेली आहे तो मुद्देमाल पोलिसांना सापडतो, त्यावेळी पोलीस त्या वस्तू किंवा तो मुद्देमाल जप्त करतात व ज्याने अशी चोरीची वस्तू किंवा मुद्देमाल घेतला आणि ताब्यात ठेवला त्यालाही गुन्ह्याच्या कामी आरोपी करतात. गुन्हा करणारा प्रमुख आरोपी असतो व चोरीची वस्तू घेतलेला सहआरोपी असतो. परंतु प्रत्येक वेळेला अशा प्रकारच्या वस्तू घेतल्यानंतर वस्तू घेणाऱ्याला किंवा खरेदी करणाऱ्याला आरोपी म्हणता येईल का? ज्याने वस्तू विकत घेतली त्या व्यक्तीला जर ती वस्तू चोरीची आहे असे माहीतच नसेल तर त्याला आरोपी करता येईल का? बऱ्याच वेळा वस्तू विकत घेणारा किंवा वाहन विकत घेणारा नेहमी असेच म्हणत असतो की मला ती वस्तू किंवा ते वाहन चोरीचे आहे हे माहीत नव्हते. त्या व्यक्तीला कोर्ट कचेरी करावी लागते. चूक झालेली असते हे मान्य आहे, परंतु अशा प्रकारे झालेली चूक ही कायद्याने माफ आहे का? माननीय सर्वोच्च न्यायालयाने याबाबत एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. या निर्णयामध्ये अशा प्रकारच्या चोरीच्या वस्तू कळत न कळत विकत घेणाऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे. नंदकुमार बाबूलाल सोनी विरुद्ध महाराष्ट्र सरकार या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने एका सोने व्यापाऱ्याची निर्दोष मुक्तता केली आहे. त्या केसमध्ये त्या सोने व्यापाऱ्याला खालील कोर्टाने भारतीय दंडसंहितेच्या कलम 411 प्रमाणे दोषी ठरवून शिक्षा दिलेली होती. त्या सोने व्यापाऱ्यावर असा आरोप होता की त्या सोने व्यापाऱ्यांनी 6.7 कोटी रुपयाची विजया बँक फ्रॉड केसमधील प्रॉपर्टी घेतलेली होती.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्या केसमध्ये असे म्हटलेले आहे की केवळ चोरीची वस्तू एखाद्याच्या ताब्यात आहे म्हणजे त्याने गुन्हा केला असे म्हणता येणार नाही व त्याला त्या आधारे शिक्षा देता येणार नाही. कलम 411 जुन्या भारतीय दंडसंहितेच्या ह्या कलमाप्रमाणे जर शिक्षा द्यावायची असेल तर सरकार पक्षाने हे सिद्ध केले पाहिजे की त्या चोरीच्या प्रॉपर्टी घेणाऱ्याला ती चोरीची आहे हे माहीत असले पाहिजे किंवा ती चोरीची प्रॉपर्टी घेणाऱ्याच्या विरुद्ध त्याला चोरीची प्रॉपर्टी आहे याची माहिती होती याबाबतचा सबळ पुरावा असला पाहिजे. या केसमध्ये एवढ्या मोठ्या करोडो रुपयाच्या चोरीची प्रॉपर्टी केवळ ताब्यात होती म्हणून खालील कोर्टाने आरोपीला शिक्षा दिलेली होती, जी शिक्षा माननीय सर्वोच्च न्यायालयाने रद्द केलेली आहे व आरोपीची निर्दोष मुक्तता केलेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडलेला असल्यास व्हिडिओला लाईक करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा.